हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत 13 ऑगस्ट 2025ला सकाळी 8 वाजता नगर परिषद कार्यालय नरखेडतर्फे आयोजित केलेल्या भव्य तिरंगा बाईक रॅलीला नरखेडकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषाने नरखेड शहर हे दुमदुमून गेलं.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
या तिरंगा बाईक रॅलीमध्ये विविध राजकीय, सामाजिक संघटना, विद्यार्थी, महिला मंडळ, डॉक्टर, शिक्षक, पत्रकार, व्यापारी आणि असंख्य मान्यवर नागरिक तसेच नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले. नागरिकांच्या उपस्थित निघालेल्या या रॅलीनं देशाबद्दलची एकता आणि अभिमान व्यक्त झाला. नगर परिषदेच्या कार्यालयाच्या प्रांगणातून या रॅलीचा शुभारंभ झाला. शहरातून भ्रमण करताना या रॅलीत सहभागी सर्व नागरिकांचा उत्साह व देशावरील प्रेम आणि एकतेचे प्रतीक असल्याचे दिसून आले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय अक्षय परदेशी साहेब यांनी तिरंगा रॅलीच्या निमित्ताने नागरिकांना संबोधित करत तिरंग्याचे महत्त्व आणि हर घर तिरंगा अभियानाचा उद्देश समजावून सांगितला. तसेच 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.